मध्ये आमचे सन्मान्य नेते आदित्यजी आले होते. ते आले, ते बोलले, त्यांनी पाहिलं, त्यांनी जिंकलं आणि दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मळमळ सुरू झाली. मळमळ कुणाची? मगाशी तुम्ही काहीतरी काही मांजरं आडवी तिडवी येतात असं म्हणालात. मांजरांचं आडनाव म पासून सुरू होतं का? बहुतेक असं काहीतरी असावं. म्हणजे ही जी काही अशी जी माणसं आहेत, आणि त्याने मी बघितलं, अरे बापरे, काय भाषा होती पठ्ठ्याची. नरेश म्हस्के सारखा माणूस, खरं तर विचारे दादा, बाकी काही असो, मला तुमचं सगळं पटतं, सगळं आवडतं, पण मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तुमची चूक झालेली आहे, फार चूक झाली आहे तुमची. चालला होता नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये, तर का त्याला गाडीत घालून परत आणला तुम्ही? चालला होता ना चांगला, आणि का चालला होता? याच मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे सोबत त्यांचा अजिबात आडवा विस्तव जात नव्हता, म्हणून तो चालला होता. गाडीत घातला तुम्ही, नेला त्याला क्षणभर विश्रांती हॉटेलवर बसवला उद्धव साहेबांच्या समोर. तो आता गोडवे गातोय, आदरणीय सन्माननीय एकनाथ भाई शिंदे, आदरणीय सन्मान, आदरणीय अरे काय भाषा काय त्याची, भाषा काय करतो? आणि तुम्ही जे सांगताय, म्हणजे म्हस्के सारखे माणसं जे सांगतात, बाहेरून येऊन कुणीतरी बोललं तर म्हस्के अपने इलाके में कुत्ता भी शेर बनता है. मजा तो तब है कि इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है. आणि हो, नरेश म्हस्केचे खबरे आजूबाजूला असतील आणि मोबाईल चालू असेल तर चालू ठेवा रे, रेकॉर्ड करा, नसेल तर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.